मित्र हो, आपल्या जीवनातील प्रत्येक यश, प्रत्येक श्वासामागे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद असतो. त्यांचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, पण त्यांचे स्मरण करून श्रद्धेने केलेले पितृतर्पण त्यांच्यापर्यंत पोहोचते. आज मी तुम्हाला पितृतर्पणाची एक अगदी सोपी, घरच्या घरी करता येणारी पद्धत सांगणार आहे. चला तर मग श्रद्धेच्या भावनेने ही माहिती जाणून घेऊया. मित्र हो, सर्वप्रथम आपण आवश्यक वस्तू जाणून घेऊ. एक तांब्या शुद्ध पाणी, थोडे काळे तिल, कुशा, जर कुशा नसेल तर तुळशी पान पण चालेल. एक मातीची थाळी, पांढरा कपडा असल्यास अंगावर घालावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनातील शुद्ध भाव. स्वच्छ जागी आसनावर बसा, देवाचे स्मरण करा. तांब्यातील पाण्यात थोडे तीळ टाका. कुशा किंवा तुळशी पानावर उजव्या हाताने तिल पाणी 3 वेळा अर्पण करा. प्रत्येक वेळी हे मंत्र उच्चारा. ओम पितृभ्यः स्वधा नमः. ओम मातामहभ्यः स्वधा नमः. ओम प्रपितामहभ्यः स्वधा नमः. नावे गोत्र माहिती नसतील तर म्हणा अज्ञात पितृभ्यः स्वधा नमः. सर्व पितृभ्यः स्वधा नमः. शेवटी पितृगायत्री मंत्र 3, 7 किंवा 11 वेळा म्हणा. ओम पितृभ्यः विद्महे जगत्कारणाय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. आता प्रार्थना करा, हे माझे पितर, तुम्ही जिथे कुठे असाल हे तर्पण स्वीकारा आणि आम्हाला आशीर्वाद द्या. तर्पण करताना एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मनातील श्रद्धा सर्वात महत्त्वाची आहे. हे आपण घरी एकटे किंवा कुटुंबासोबत करू शकतो. ब्राह्मण, गायी, पक्षी किंवा गरिबांना अन्न दिले तरी ते पितरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. मित्रांनो, आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळाले तर जीवनातील अडथळे आपोआप दूर होतात. म्हणून वेळ काढून ही सोपी पद्धत नक्की करा. श्रद्धा ठेवा आणि पहा, तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि पितरांचे आशीर्वाद आपोआप वाहत येतील. धन्यवाद.